हे फॅमिली, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Joy Vlog one zero two zero या चॅनलवर. आणि आजचा व्लॉग होणार आहे तो असा आहे की आज आपल्या ताईकडे सिस्टरकडे अ, साताचा कार्यक्रम आहे आणि हा पूर्ण व्लॉग आपली माही भांजी काढणार आहे. तर अ, आणि सात म्हणजे काय असते की अ, जेव्हा पाऊस पडतो, स्टार्टिंग होते पावसाची आणि शेताची पेरणी चालू होते, तेव्हा हा आपल्या देवाला मान दिला जातो. जेव्हा स्टार्टिंग होते तेव्हा तर देवाला मान देण्यासाठी हा सात कार्यक्रम केला जातो. सात म्हणजे जत्रा असते, यात्रा. तर ते सर्व पाहुण्यांना ते जेवण करण्यासाठी बोलवतात घरी, नातेवाईक असतील, आपले पाहुणे असतील, सर्वांना बोलवतात. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला न- आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर असाल तर सबस्क्राईब जरूर करा, असेच व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक वेळेला भेटत जातील. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
मंडळ जेवायला बसले. दीदी आले. दीदी दीदी शकता आता इथं भाकरी बसतात या दोघी जणी आणि आई बसले. तुम्ही काय करताय?
आम्ही सगळं खात होतो आता.
आणि इथे आमचे पप्पा विस्तरतायत. आहेत. तुम्हाला दाखवते उखडलेल्या शिंगा आणि इथे चिकन आहे. हा आणि असताना कसं वाटतंय?
खूपच आनंद होतो आज अख्खा.
ही बारकी, ही छोटी दीदी, ही छोटी दीदी ती. हे गाईज, आज मी बनव आज आमच्याकडे सात आहे. सात म्हणजे आमची जत्रा आहे आणि आमच्याकडे पाहुणे येणार जेवायला, तर जेवायला बनवलं ते तुम्हाला दाखवते. जत्रेसाठी आणि जत्रेसाठी बिर्याणी बनवली आहे आणि अजून काही पण कोलंबी बनवली आहे आणि इकडे चिकन आहे बघा आणि अजून आहे. चला मी दाखवते तुम्हाला. भाकरी होत आहेत, भाकरींचं बनवली. इकडे शिंगा आहे, चणे आहेत, अजून मटण आहे, तुम्हाला दाखवते मी. मटण मटण हे बघा, चेक करतायत. हे बघ मटण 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 आहेत. तुम्हाला दाखवते उखडलेल्या शिंगा आणि इथे चिकन आहे. हा बऱ्यापैकी ते चिकन आहे आणि ते पीस तळायला बनवलेत बहुतेक. हे बघ तळायचे आहेत. आणि आमच्या अजून मंडळ दाखवतो तुम्हाला. ही मंडळी आमची अजून, ही आमची मंडळी अजून, ही मंडळी बघू शकता आमची सातारा जत्राला जेवायला आले ते सगळे.
जेवायला आल्या का बनवायला आल्या?
जेवायला आल्या.
बनवायला आले आम्ही, जेवायला नाही दिला आम्हाला.
ही जेवायला आल्या, जेवायला.
आम्हाला बनवायचं आहे जेवायला.
ते का शकता आता इथं भाकरी पुसतात या दोघी जणी.
अजून काय?
आणि आता रातचे तुम्ही या जेवायला अशी आहे, सांगत पण ना बघा तुम्ही.
आम्ही घाला सांगू सांगू
आता अजून तुम्हाला
बिर्याणी संपला आमचा.
इकडे बी भाकरी चालू आहे. हे बघ, इकडे भाकरी करतात.
होईल का?
मी काय
भाकरी होऊ दे जा नंतर.
हा नंतर तुम्हाला दाखवतो आमच्या किती भाकरी होतात. तीन जणी भाकरीनं बसलेत. आणि अजून इथे चहा बनत, चाय बघू शकता मी चाय आणि स्पेशल चहा प्यायला येऊ शकता, अद्रक मसालेवाली चाय.
हम्म चाय.
नमस्कार मंडळी, आता आमची मंडळी आलेली ती तुम्हाला दाखवते. बाहेर पप्पा आहेत आणि ते आमची बघू शकता इथे काकडी कापणे आणि बीट कापणे चालू आहे.
काकड्या दिसल्या ना म्हणून.
आणि आई बसले. तुम्ही काय करताय?
आम्ही सगळं खात होतो आता.
आणि इथे आमचे पप्पा बसलेले आहेत.
कोण आले का?
ही मामा शाळा, तिथे मामी आलेले आहे पाहुणी. आणि ही ही तुम्ही कशा आल्या, कधी आल्या?
आता चालेल ब्लॉग चालू.
आणि मामी आलेली आहे. चलतात इथे पीस चलतात.
चमचा घे, थांब थांब. तो झाला घे ना खाली. म्हणलं चमचा बोलता.
पेपर मध्ये नका दाखवू. हे बघा पीस कसे चाललंय,
अरे तो चमचा घे लोक, चमचा चमचा घे ना.
पीस तळतायत. मामी तुम्हाला पीस तळताना कसं वाटतंय?
सांग ग मामे.
हाय फॅन वरती लावू का?
खायला पियाला बी नाही घातलं. पहिला येऊन इथं बसवले. या मामीला खूप गरम होते.
इथे वरती फॅन आहे तर लावत नाही.
एसी लावता का किचन मध्ये?
हा हा लावते लावते.
हा लावते.
उलटी करून.
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए।
थोड्या दिवसांनी तेच होणार.
मंडळ जेवायला बसले.
दोघं लागतात का वाईट?
दीदी आले. दीदी ही दीदी ही जेवायला बसले मंडळी.
ना मग तिकडे बसतात, इकडे इथं बसतात. अमोल कधी बिर्याणी टाकू मग भाकर द्या.
ही बघू शकता मंडळी,
हाय कर तिला. हॅलो, कुठंच ना काय बिर्याणी दिला खाली कुठं
ही जेवायला बसले. जेवायचा welcome.
का?
पोरावो यार हाताला.
हे बघ
तिकडे गेले बेडरूम मध्ये ते पाहिजे.
हॅपी मामा आणि असताना कसं वाटतंय?
खूपच आनंद होतो. आज अख्खा दिवस मला या बायाही ना भांडी घासायला सांगितले आहे. माझे हाल हाल करून टाकले आहे. तो पण घालवला एक दिवसात मास घालवला आहे.
ही बारकी, ही छोटी दीदी, ही छोटी दीदी, ती मोठी दीदी आणि हे ताई.
नाटक ही मोठी दीदी,
मोठी दीदी, मोठी दीदी, छोटी दीदी.
नाही, आमची क्यूट श्रीषा.
हा, जेवायला बसलेली आहे. यो काठीचा मामा, यो छोटा पप्पा, यो पप्पा, यो मामा, यो काठाचा मामा.
बोलवले आम्ही ना उपास तिकडे होता.
ही मंडळी वडची. यो काटाचा मामा, यो काठीचा मामा, ती मामी, ती काटाची मामी,
काल आणि ते शुक्रवारी.
ही दीदी चालली. आज आमच्याकडे फादर्स डे साजरा होतोय.
चला ना बाहेर.
मंडू सगळी लाईन
भाजी खाल्ली आज मटणाच्या अजून भाजी खाल्ली.
आम्ही भाजी.
मम्मी तुम्ही जेवल्या? कधी जेवाल? ब- मग टाकायचं सर.
हो फोन लावला का?
Bye bye.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।